या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
कोणताही सरकारी कर्मचारी अथवा अधिकारी असला तरी त्याला आपल्या खाजगी गाडीवर महाराष्ट्र शासन नावाची पाटी लावता येत नाहीये किंवा त्यामध्ये छेडछाडही करता येत नाहीये. याबाबत प्रादेशिक परिवहन खात्याकडून जाहीर करण्यात आले असले तरी सोलापुरात हे नियम सर्रास पायदळी तुडवले जात असल्याचे निदर्शनास आले आहे. सोलापुरी कट्टा न्यूज चॅनलच्या कॅमेऱ्यात असेच काही दृश्य कैद झाले आहेत. शहरातील कंबर तलाव जवळील विजापूर रोड परिसरात एक तरुण बिनधास्त गाडीवर महाराष्ट्र शासन लिहून बिनदिक्कतपणे फिरताना दिसून आलाय. महामार्ग आणि इतरत्र होणाऱ्या पोलीस कारवायांपासून वाचण्यासाठी आणि टोलपासून सुटका होण्यासाठी वाहनावर पोलीस, महाराष्ट्र शासन, केंद्र सरकार, पत्रकार आदी पाट्या सर्रासपणे लावल्या जातात. आर टी ओच्या नियमाप्रमाणे खाजगी वाहनावर अशा प्रकारे नाव वापर करणे हा गुन्हा आहे. मात्र तरीही अनेक नागरिक खाजगी वाहनावर लिहिले जात आहेत. याबाबत पोलिसांकडून विचारणा झाली असता संबंधित गाडी मालक पोलीस कर्मचाऱ्यांशी हुज्जत घालतात. त्यामुळे आर टी ओने या प्रकरणी विशेष मोहीम काढून कारवाई करावी अशी मागणी सर्वसामान्यांकडून केली जात आहे. तर मित्रांनो, या प्रकरणावर आपल्याला काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. पाहत राहा सोलापुरी कट्टा न्यूज, बातम्यांचा करेक्ट कार्यक्रम.